नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचे आपल्या एका नवीन यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचे नाव आहे Focus PYQ. नावावरून समजते तुम्हाला की हे नेमकं चॅनल असेल कशाचे. तर विद्यार्थी मित्रांनो, जिथे सराव यशाचा मार्ग बनतो तोच म्हणजे Focus PYQ. Focus PYQ यशाची खरी रणनीती तुम्हाला सांगते. अभ्यास तर सगळेच करतात, पण रिझल्ट कोणाचा येतो? जो योग्य रस्ता आणि अचूक दिशा निवडतो. स्मार्ट वर्क आणि प्रॉपर प्लॅनिंग जर असेल तर तुम्हाला यश मिळवण्यास कोणीच थांबवू शकत नाही. विद्यार्थ्यांना परीक्षेची भीती वाटते, त्यामागे कारण असते पुस्तकांचा ढिगारा आणि अभ्यासाचा ताण. अशातच नक्की काय वाचायचे आणि काय सोडून द्यायचे हे विद्यार्थ्यांना समजत नाही. जेव्हा आपण पुस्तक वाचतो त्या पुस्तकामध्ये नेमका कोणता पॉईंट वाचायचा, कोणता सोडून द्यायचा हे तुम्हाला अभ्यास करताना कळत नाही. मग या पॉईंटला जायचे की या पॉईंटला जायचे किंवा या पॉईंटला जायचे हे तुम्हाला कन्फ्युजन करते. अशातच प्रश्नांचं स्वरूप बघून गोंधळ होतो, कारण की आपण पुस्तक वाचल्याबरोबर परीक्षेला जातो आणि अशातच आपण ते प्रश्नाचं स्वरूप पाहून आपण गोंधळून जातो आणि आपल्याला यश मिळत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, PYQ ही यशाची गुरुकिल्ली का आहे? तर सर्वात आधी म्हणजे आयोगाचा तुम्हाला माइंडसेटचा आरसा हा दिसतो समोर. म्हणजेच आयोग तुम्हाला प्रश्न कशा पद्धतीने विचारते. भूगोलावर किंवा कोणत्या एका विषयावर आयोग परीक्षा घेण्यासाठी पेपर काढतो, त्या पेपरमध्ये नेमका प्रश्न कसा येतो हे तुम्हाला कळते PYQ वरून. दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, प्रश्नांची काठिण्य पातळी समजते. प्रत्येक एक्झामची एक काठिण्य पातळी असते. मग वर्ग 4ची वेगळी, वर्ग 3ची वेगळी, वर्ग 2ची वेगळी, MPSCची काठिण्य पातळी वेगळी, UPSCची वेगळी. विषय तेच असतात, अर्थशास्त्र, भूगोल, विज्ञान, गणित, इंग्रजी, मराठी व्याकरण. पण परीक्षेमध्ये प्रश्नांची काठिण्य पातळी ही PYQ वरूनच समजते. दुसरी गोष्ट, एलिमिनेशन मेथडचा सराव. म्हणजेच कधी कधी काय होते, तुम्हाला प्रश्न सोडवताना ऑप्शनमधून उत्तर काढावे लागते. मग अशा वेळेस तुम्हाला एलिमिनेशन मेथड ही सुद्धा PYQ सोडवताना सोपी जाते. अभ्यासाला मिळते खरी गती, कारण की तुम्हाला कळते की अभ्यास करताना कोणता पॉईंट महत्त्वाचा आहे, कोणता पॉईंट खूप महत्त्वाचा आहे जो खूप वेळा विचारण्यात येतो आणि कोणता पॉईंट जर सुटला किंवा नाही जरी केला तरी त्यावर जास्त प्रश्न येत नाहीत. यामुळे तुम्हाला तुमच्या PYQमुळे यशाची खरी गुरुकिल्ली मिळते. तर मग आता आपण Focus PYQ काय काय कव्हर करणार आहे, तर यामध्ये MPSC state service असो, MPSC combine असो, पोलीस भरती असो, तलाठी भरती असो, ZP भरती असो, आरोग्य भरती, कृषी सेवक, वनरक्षक, ग्रामसेवक, नगर परिषद, ठीक आहे, नंतर शिक्षक भरती, नंतर एक्साईज इन्स्पेक्टर, Pashusamvardhan, MIDCचे एक्झाम असो किंवा सर्व सरळ सेवा एक्झाम असो. जशी आता न्यायालयाच्या जागा निघालेल्या आहेत. तर ते सुद्धा अशा प्रकारच्या सर्व एक्झाम Focus PYQ cover करणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला प्रत्येक भरतीसाठी जे PYQ मिळतील त्या प्रत्येक भरतीचे तुम्हाला मिळेल एक वेगळी प्लेलिस्ट. त्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला त्या भरतीचे सर्व PYQ एकाच ठिकाणी मिळेल, तुम्हाला कुठेच जाण्याची आवश्यकता पडणार नाही. सोबतच जेव्हा तुम्ही PYQ पाहाल, या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व विषय मिळतील, इंग्रजी, मराठी व्याकरण, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, ठीक आहे, सामान्य विज्ञान, चालू घडामोडी. चालू घडामोडीवर जर PYQ आला असेल तर त्याचे उत्तर सध्याच्या कंडिशनला म्हणजे 2025च्या चालू घडामोडीनुसार काय असेल हे सुद्धा तुम्हाला या फोकस PYQवर मिळेल. नंतर अंकगणित, बुद्धिमत्ता यावर सुद्धा तुम्हाला ट्रिक्स सोबत उत्तरं मिळतील. आणखी एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे जेव्हा तुम्ही PYQ solve करणार, आपल्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला याचे स्पष्टीकरण सुद्धा मिळेल. असे नाही की फक्त प्रश्न वाचला आणि उत्तर दाखवले आणि विषय संपला, असे होणार नाही. तुम्हाला PYQ सोडवताना 4 ऑप्शन आणि त्या 4 ऑप्शनमधले जे उत्तर आले त्या सोबतचा काही भाग जो तुम्हाला महत्त्वाचा असतो, जे तुमचे काही पॉईंट कव्हर करेल ते सुद्धा घेण्यात येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, आताच आपला स्कोर लेवलअप तुम्हाला करायचा आहे आणि त्यासाठी तुम्हाला प्रत्येक परीक्षेचे स्वतंत्र प्लेलिस्ट पाहायची आहे. जी तुमची एक्झाम आहे त्याकरता तुम्ही ते प्लेलिस्ट पाहू शकता. दुसरी गोष्ट, तुमची भीती सोडा आणि आत्मविश्वास वाढवा आपल्या या चॅनलमधून. तिसरी गोष्ट म्हणजेच निकालकडे एक पाऊल पुढे टाका. फक्त अभ्यास नाही तर अभ्यासासोबत तुम्हाला PYQ करणे का महत्त्वाचे आहे हे तुम्हाला कळले असेलच. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला खरंच तुमच्या अभ्यासामध्ये गती वाढवायची असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या जवळच्या सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करा. आणि आपले नवीन व्हिडिओचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. भेटूया आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये, जे येणाऱ्या सर्व एक्झामची आपण PYQ series सुरू करणार आहोत. धन्यवाद.